अमरावती महानगरपालिका प्रभाग क्रमांक 13 मधील गट अ मध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मिलिंद बांबल यांनी 7046 मते मिळवत मोठा विजय मिळवला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे दिनेश उर्फ डॅडी देशमुख यांना 3574 मते मिळालीत. भाजप उमेदवाराने तब्बल 3472 मतांच्या फरकाने बाजी मारली आहे. गट ब सर्वसाधारण महिलांमध्येही भाजपचे वर्चस्व कायम राहिलेत. भाजपच्या लवीना हर्षे यांनी 5813 मते मिळवत विजय संपादन केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या रश्मी नावंदर 4011 मतांसह दुसऱ्या क्रमांकावर राहिल्यात. या गटात भाजपने 1802 मतांनी विजय मिळवला आहे. गट क मध्ये भाजपच्या स्वाती कुलकर्णी यांनी 5957 मते घेत स्पष्ट विजय मिळवला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या संगीता लुंगे यांना 2681 मते तर अपक्ष श्रद्धा गहलोत 2446 मतांसह तिसऱ्या क्रमांकावर राहिल्यात. या गटात भाजपचा फरक तब्बल 3276 मते इतका आहे. या दरम्यान गट ड मध्ये अंबापेठ गडगडेश्वर परिसरात लढत रंगली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे रतन डेंडुले यांनी 3993 मते मिळवत आघाडी घेतली आहे. भाजपचे प्रणित सोनी 3894 मतांसह दुसऱ्या क्रमांकावर राहिलेत. या गटात अवघ्या 99 मतांचा फरक पाहायला मिळालाय. युवा स्वाभिमान पार्टीचे सूरज मिश्रा 2660 मतांसह तिसऱ्या क्रमांकावर राहिलेत. एकूणच प्रभाग क्रमांक 13 मध्ये भाजपचा शहरस्तरीय प्रभाव स्पष्टपणे दिसून आला आहे. तर राष्ट्रवादी आणि काँग्रेसला काही गटात समाधान मानावं लागलं.